नमस्कार मित्रांनो, आज आलो आपण शिपूर मैदानला एकावन्न हजार. अ, तर ह्या मैदानचं जी प्रमुख पैरे आहेत आणि कोणकोणती बैल आलेले आहेत त्याचा संपूर्ण व्हिडिओ बनला आहे. व्हिडिओ जबरदस्त झाला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. सलगर काळं नकऱ्या आणि आबुजा किसन हक्के घरची जोडणा.
दहा मिनिटात गाडी रिक्षा होती. ते मानगावला एक पांढरं.
रुस्तमे हिंद देशी मुळात पळलेली गाडी.
नऊ का दहा मिनिट.
आबा कुटकुळे.
बाबा कुपळे आणि सांगली क्लास.
बैलाचे नाव सांगा.
राजा आणि बैजा.
राजा आणि बैजा. कुठल्या गाडात म्हणा गाडी?
बघ.
बघा, गाडीवर कोण आहे?
गाडीवर सतीश बेंद्रे.
सतीश अप्पा बिदरे. बबन नलवडे. शिवानाईक शिपूर आणि बबन नलवडे. बबन नलवडे तासगाव फाकड्या आणि शिवानाईक अलिबाग रिटर्न हरण्या. गाडी कोणाची?
गाडी ब- ह्यो सागर गाडी.
गाडीवान आणि अं, बैल मालक?
बैल मला बसेश्वर रुपाटे आणि सा- बंडापूर.
कुठल्या गटात सुटणार गाडी? ब गटाला. बेडग तलाठी. बेळंकी शेट शशिकांत जाधव. बैलाचे नाव काय?
गजा आणि सोन्या.
गजान सोन्या. कुठल्या गटात सुटणार गाडी?
बघट.
ब गटाला. अक्षय दुबले काननवाडे यांचा स्टार वाश्या आणि पलीकडे जो गुंडा मगदुम सम समडोळी.
गुंडा मगदूम समजोय.
दादा उबाले नांगोळी काय?
हा.
बैलांची नावं काय ते?
वश्या.
वशाने.
हो, नाव काय?
राहुल पाटील जाकापूर का?
नाही, नामदेव पाटील.
नामदेव पाटील जाकापूर. हरिपूर नाग्या आणि फुल्या परवा चव्या संघ पळ्याला गाडी एक झालेली जर्शी. दानवाड काळ आणि तासगाव शिल्या. गाडी कुठल्या गाडात पळणार? बघत ना, बघत ना. गाडीवान बंडाभाऊ. डालगाव सुंदर्या आणि पलीकडला
अं, हे तानाजी अमगर ना, जयसिंग अमर, जयसिंग अमगर.
जयश्री मुंगर.
बैलाचं नाव?
रांजणी फुल्या.
फुल्या.
फुल्या, रांजणी फुल्या ना?
हम्म. हा, राजनी फुल्या. ढालगाव सुंदर्या आणि राजनी फुल्या.
संभाजी चौगुले.
बागेवाडी संभाजी चौगुले आणि पलीकडचं शिवा कोरडू. गाडी शिवाचा आणणार.
हा, शिवा.
कोणाची गाडी?
कंटी वशांचे.
कंटी वशांची. आणि बैलाची नावं?
वशा पाहिजे.
वशाने पाहिजे. कुठल्या गाड्या सुटणार गाडी?
गाडी बघा चालतो.
बघाटाला.
पळशी, पळशी गाडी, पळशी पाहिजे. सागर पवार. आणि आणि कुठला आहे ते?
ते हिंगणगावच आहे ना? हिंगणगाव.
हिंगणगावचं. अभिमानी डफळापूरचं चिमण्या. आणि तो चिमण्या तो कोणाचा?
सागर पाटील कवठे मंगा.
सागर पाटील कवठे मंगा. गजोलीकर सोन्या, गजोलीकर सोन्या. आणि ते वायफळे कोणाचं? सूरज भैया.